नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग त्रेचाळीसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे कल्याण स्वामींची परीक्षा. श्रोते हो, समर्थ शिष्यांना कसे घडवत ते चाफळ येथील एका प्रसंगावरून आपल्या लक्षात येतं. एकदा काय झालं, एका रात्री समर्थांनी हंतरुणावर पडलेले असताना त्यांचा लाडका शिष्य कल्याण याला पाय दाबायला सांगितले. रात्रीचे जवळजवळ साडेबारा एक होऊन गेलेले होते. कल्याण मनापासून पाय दाबत होता. साधारण रात्रीच्या एक वाजण्याच्या आसपास चाफळ मठातील भांडारघरात काही चोर शिरले. चोरांच्या पावलांची चाहूल कल्याणला लागली. त्याचे अर्धे लक्ष पाय दाबण्याकडे आणि अर्धे लक्ष चोरांकडे होते. त्याच्या पाय दाबण्यातील फरक समर्थांना जाणवला. यावेळी झालेला कल्याण व सम कल्याण स्वामी व समर्थ यांच्यातला जो संवाद आहे ना, तो मोठा मौलिक आहे बरं का. आपला शिष्य वैचारिकदृष्ट्या किती प्रगल्भ झाला आहे याची समर्थ कशी काळजी घ्यायचे, परीक्षा घ्यायचे हे या संवादावरून आपल्या लक्षात येतं मंडळी. कल्याणाचे पाय दाबण्याकडील लक्ष जरा उडाले आहे हे लक्षात येताच समर्थ म्हणाले, कल्याणा, तुला पाय दाबायचा कंटाळा आला आहे का बाळा? कल्याण म्हणाला, नाही महाराज, भांडारघरात चोर शिरलेले दिसत आहेत म्हणून माझे लक्ष थोडे तिकडे लागले आहे. समर्थ म्हणाले, अरे जाऊ देत, चोर जास्तीत जास्त धान्य चोरून नेतील, नाहीतरी धान्य लोकांचेच आहे, आपले कुठे आहे? कल्याण म्हणाला, तसे नाही महाराज, पण लोक एवढ्या श्रद्धेने उत्सवासाठी धान्य देतात, धान्य चोरीला गेल्याचे त्यांना कळले तर किती वाईट वाटेल. शिवाय भिक्षेत जमलेले पैसे सुद्धा भांडारघरातच ठेवलेले आहेत. समर्थ म्हणतात, अरे कल्याणा, आपण साधू लोक, आपल्याला पैशाचा मोह काय करायचा? ते पैसे समजा चोरांनी नेले तर खुशाल नेऊ देत, आपण निस्पृह साधू आहोत. म्हणजे बघा कशी प्रश्नोत्तर करून, संवाद करून आपल्या शिष्याची किती तयारी आहे हे समर्थ बरोबर जाणून घेण्याचा प्रयत्न करता आहेत. आता कल्याण त्यांना म्हणतो, महाराज, आपण जर त्या लोकांना सोडून दिले आणि चोरी करू दिली तर लोकांच्या समोर चुकीचा आदर्श ठेवल्यासारखे होईल.
तुम्हीच असे वागत आहात हे पाहून सामान्य माणसं देखील चोरांबद्दल सहानुभूती बाळगतील. त्यामुळे पूर्ण समाज व्यवस्थाच कोलमडून पडेल. समर्थ म्हणतात, कल्याणा, अरे सगळीकडेच ते ब्रह्म नटले आहे. लोक काय, चोर काय, मठ, धान्य हे सारे काही ब्रह्ममय नाही का? कल्याण म्हणतो, महाराज, वेदांत आणि व्यवहार यांची येथे गल्लत होत नाही आहे का? अशी गल्लत होऊ नये म्हणून आपण आम्हाला वारंवार सूचना देत आलेले आहात. या संवादावरनं कल्याणाची वैचारिक तयारी पाहून समर्थांना अतिशय समाधान वाटले. मंडळी, अनेकदा काय होतं की सद्गुरूंची शिकवण नीट न कळल्यामुळे सद्गुरूंच्या हयातीतच ते शिष्य आपल्या गुरूंचा, सद्गुरूंचा पराभव करतात. परंतु इथे मात्र कल्याणाचे तसे झाले नाही. कल्याण समर्थांच्या परीक्षेला अगदी पुरेपूर उतरला. समर्थांच्या उपदेशाचे मर्म त्याने बरोबर जाणले होते. आता समर्थ कल्याणाला म्हणाले, तू चोरांना मारहाण न करता पकडून माझ्यासमोर आण. तेव्हा कल्याण गुपचूप उठले आणि हातात मोठी काठी घेऊन भांडारघराच्या दारापाशी उभे राहिले. त्यांचे बलदंड शरीर आणि हातातील लांब काठी आणि त्याही पेक्षा मंडळी कल्याण स्वामींचा तो रुद्रावतार पाहून चोर घाबरले. ते कल्याणांना शरण आले. कल्याण स्वामींच्या सांगण्यावरून सगळे चोर गुपचूप समर्थांना भेटण्यासाठी त्यांच्या खोलीत आले. कल्याण स्वामी बरोबर होतेच. समर्थांना पाहताच त्या चोरांचे हृदय परिवर्तन झाले. ते सारे समर्थांना शरण गेले. आम्हाला रोजगार मिळाल्यास आम्ही ह्या क्षणापासून चोरी करायचे सोडून देऊ, असे आश्वासन त्या चोरांनी समर्थांना दिले. समर्थांनी चाफळच्या मठातच त्या चोरांना सेवा कार्य दिले. शेवटपर्यंत ते चोर मठामध्ये एकनिष्ठ भावाने सेवा करत राहिले. चोरांजवळ त्यांनी लुटून आणलेले जे द्रव्य होते ते त्यांनी समर्थांना दिले. समर्थांनी त्या द्रव्याचा उपयोग समाजकार्यासाठी, मठाच्या कार्यासाठी केला.
मंडळी, या घटनेवरून समर्थ शिष्यांना कसे हाताळत होते आणि समाजातील दुष्ट प्रवृत्तींना कसे रूपांतरित करीत होते हे लक्षात येतं. कारण समर्थांच्या सहवासात आल्यानंतर ते जे चोरी करणारे चोर होते त्यांचं मनपरिवर्तन झालेलं आहे मंडळी, आणि एकनिष्ठ भावाने त्यांनी चाफळच्या मठामध्ये सेवा केलेली आहे. त्यांच्यामध्ये हा बदल समर्थांच्या सान्निध्यामुळे, विचारामुळे घडून आलेला आहे. आणि कल्याण स्वामींची जी परीक्षा त्यांनी घेतली ती परीक्षा सुद्धा अगदी उत्तम तऱ्हेने कल्याण स्वामी उत्तीर्ण झालेले आहेत. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण समर्थांनी कल्याण स्वामींची कशी परीक्षा घेतली हे आपण पाहिलं. आपला आजचा भाग हा इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.